नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 700 ते 3000, सरासरी 2000. अकोला 1500 ते 3000, सरासरी 2500. चंद्रपूर गंजवड 2000 ते 3000, सरासरी 2500. दौंड केडगाव 1000 ते 3200, सरासरी 2500. राहता 400 ते 3100, सरासरी 2500. पेन 3800 ते 4000, सरासरी 3800. सांगली 900 ते 2800, सरासरी 1850. वाई 1500 ते 3000, सरासरी 2500. कामठी 3000 ते 3500, सरासरी 3400. पिंपळगाव बसवंत 700 ते 3053, सरासरी 2625. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.